नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. हे शासन सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणारं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. घड्याळ चिन्हावरून जितेंद्र आव्हाडांचा अजित पवार गटाला टोला आणि विहिरींच्या पाण्याचं होणार संवर्धन, आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना. शिंदे फडणवीस सरकारचा अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम असलेला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम ठाणे जिल्ह्यात पार पडला. यावेळेला विविध शासकीय योजनांचे लाभ पंचेचाळीस लाखांहून अधिक लाभार्थ्यांना देण्यात आले. लोकांना शासकीय योजनांसाठी कार्यालयात खेटे घालावे लागू नयेत यासाठी शासन आपल्या दारी या अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. सर्वसामान्य लोकांमध्ये शासन आपला विचार करते ही भावना दृढ झाली असल्याचं मत यावेळेला व्यक्त करण्यात आलं. सरकारला केंद्र शासनाचं मोठं पाठबळ मिळतंय, त्यामुळे राज्याचा विकास चौफेर आणि वेगवान होतोय. बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी शासन आता ठाणे जिल्ह्यातही सहा नमो महारोजगार मेळाव्याचं आयोजन करते. या रोजगार मेळाव्यात गरजू बेरोजगार युवकांना जागेवरच नोकरी देण्यात येणार आहे. या निर्णयानं पोटदुखी वाढल्यानं आता त्यावरही टीका सुरू झाली आहे. मात्र या टीकेला कामातून उत्तर देणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. कल्याण तळोजा मार्गावर आता मेट्रो धावणार आहे. त्या कामाचं भूमिपूजन झालंय. त्यासोबतच शिळफाटा येथील रस्ते रुंदीकरणात जमीन गेलेल्या शेतकऱ्यांना लवकरच मोबदला दिला जाईल. कल्याण शहर रिंग रोड आणि मेट्रोनं जोडले जाणार असल्यानं भविष्यात इथून मुंबईत कुठेही प्रवास करणं सोपं जाईल असं मत व्यक्त केलंय. देशाला अधिक बलशाली बनवायचं असेल तर मोदीजींना पर्याय नाही, त्यामुळे पंचेचाळीसहून अधिक उमेदवार निवडून आणून मोदीजींचे हात बळकट करावेत असं मत यावेळेला व्यक्त करण्यात आलंय. अजित पवार यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर राष्ट्रवादी पक्षावर आणि घड्याळ चिन्हावर त्यांनी दावा सांगितला. केंद्रीय निवडणूक आयोगानं अजित पवार गटाच्या बाजूनं याबाबतचा निर्णय दिला. आता ठाण्यात बोलताना त्यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी टोला लगावलाय. आव्हाड यांच्या कळवा मुंब्रा मतदारसंघात एका कार्यक्रमात बोलताना घड्याळ या निशाणीवरून त्यांनी अजित पवार गटाला चोर म्हणत टीका केली आहे. आमचं घड्याळ चोरलं, आता आमची निशाणी तुतारी आहे, लक्षात ठेवा. कोण एक धोकेबाज या विभागात कामच केलेलं नाही, तोही घड्याळ घेऊन प्रचार करेल. मात्र तुम्ही हा नक्की विचार करू की आव्हाड यांची घडी आहे, ही माझ्या हातातून चोरलेली गेलेली घडी आहे. तुम्ही त्या घड्याळाची वाट पाहू नका, त्या घडीची वेळ बदला. त्या घड्याळाची वेळ आता चार वीस आहे असा टोला जितेंद्र आव्हाड यांनी लगावला आहे. आधी घड्याळाची वेळ दहा दहा होती, आता चार वीस झाली आहे. चोरट्यांनी पाकिट मारलंय आणि माझी घडी काढून घेतली आहे. त्यानंतर माझी निशाणी आता तुतारी आहे. तुतारी ही निशाणी असून आत्तापासून लक्षात ठेवा की जितेंद्र आव्हाड यांची निशाणी म्हणजे तुतारी. नागरिकांनी एकच आवाज करत तुतारी शब्द उच्चार करत त्यावेळेला एकच घोषणा केली. लग्नात देखील तुतारी वाजवली जाते असं म्हणत आव्हाडांनी तुतारीकडे लक्ष वेधत तुतारी वाजवायला सांगितलं.
आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून आणि विशेष निधीतून ओवळा माजिवडा विधानसभा क्षेत्रातील सदुसष्ट विहिरींचा पुनरुज्जीवन प्रकल्पाचा शुभारंभ तीन मार्च रोजी लोकमान्य नगर पाडा नंबर दोन येथील शंकर मंदिराजवळील विहीर आणि साईनाथ मित्रमंडळाजवळील विहीर या दोन विहिरींचं भूमिपूजन आमदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते पार पडलं. ठाणे शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्यानं वाढतीये. पालिकेकडून होणारा पाणीपुरवठा अपुरा असून अनेकदा तांत्रिक बिघाडामुळे पाणी बंद राहतं किंवा एप्रिल मे महिन्यात पाणी कपातीला नागरिकांना तोंड द्यावं लागतं. अशा वेळेला टँकरचा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागतो. शहरात पूर्वीच्या काळापासून असलेल्या विहिरी पुनरुज्जीवित कराव्यात, या विहिरींमधील पाण्याचे नैसर्गिक स्रोत जपले जावेत. भविष्याच्या दृष्टीनं हे पाणी उपयोगी पडण्यासाठी सर्व विहिरींची शास्त्रोक्त पद्धतीनं साफसफाई करून नैसर्गिक आणि पिण्यायोग्य पाणी निर्माण करणं गरजेचं असल्यामुळे या विहिरी स्वच्छ करून त्याचा पुन्हा वापर झाला पाहिजे, अशी आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना आहे. त्यासाठीच सर्व विहिरींची टप्प्याटप्प्यानं साफसफाई करून विहिरींमधील नैसर्गिक पाण्याचे स्रोत जिवंत करण्यासाठी एकूण पन्नास कोटी रुपये निधीची आवश्यकता असल्यानं त्याकरता ते राज्य शासनाकडे पाठपुरावा करत होते. अखेर आमदार प्रताप सरनाईक यांच्या मागणीला यश आलं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कामास निधीसह मंजुरी दिली आहे. ठाणे शहरातील जवळपास सदुसष्टहून अधिक विहिरींची टप्प्याटप्प्यानं साफसफाई करून विहिरींमधील नैसर्गिक पाण्याचे स्रोत जिवंत करण्यासाठी एकूण पन्नास कोटी रुपये निधी मंजूर केला गेला असून पालिकेतर्फे त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली असून हे काम लवकरच सुरू होईल, असं आमदार प्रताप सरनाईक यांनी सांगितलं.
आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या विहिरींचं पुनरुज्जीवन करायचं मी ठरवलं. त्यासाठी खास कन्सल्टंट अपॉइंट केला. त्या कन्सल्टंटनी अशी परिस्थिती निर्माण केली की ही विहीर स्वच्छ करायची, पूर्ण पाणी सगळं बाहेर फेकून द्यायचं, त्यातला गाळ स्वच्छ करायचा आणि जे नैसर्गिक पाण्याचे झरे आहेत ते सोडून बाकी वॉटरप्रूफिंग सगळ्या विहिरीचं प्लास्टरिंग वगैरे करायचं. त्या विहिरी स्वच्छ केल्यानंतर ते नैसर्गिक जे पाण्याचे स्रोत आहे ते चालू करायचे. त्यात गटाराचं पाणी जात असेल किंवा ड्रेनेज लाईन आसपास असेल त्याचं पाणी जात असेल तर ते बंद करायचं, जेणेकरून अस्वच्छ विहिरी राहणार नाही, स्वच्छ राहील. आणि मग त्याचं जे पाणी आहे नैसर्गिक स्रोतमधून आलेलं स्वच्छ पाणी, हे वर पाण्याची टाकी बसवली जाईल, त्या पाण्याच्या टाकीमध्ये जाईल. ते पाणी स्वच्छ कर म्हणजे तो फिल्ट्रेशन प्लांट सुद्धा असेल, त्या फिल्ट्रेशन प्लांटच्या माध्यमातून स्वच्छ होऊन त्या टाकीमध्ये जाईल आणि टाकीच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला ते पाणी मिळेल. कन्सल्टंटच्या म्हणण्यानुसार ते पाणी पिण्यायोग्य पण असेल, कारण प्रत्येक विहिरीला जवळजवळ आपण सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च करतोय, कारण पन्नास कोटीचा निधी या सदुसष्ट विहिरींसाठी आपण खर्च करतोय. त्यामुळे ते स्वच्छ पाणी पिण्यायोग्य जरी नसेल, निदान लोकांना, सर्वसामान्य जनतेला धुणं भांडी करण्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी जरी वापरायला मिळालं, घर स्वच्छ करण्यासाठी तरी योग्य आहे असं माझं म्हणणं आहे. पिण्याचं जर झाला तर सोन्याहून पिवळं आहे, परंतु तसं जरी नाही होऊ शकलं तरी लोकांना वापरण्यायोग्य आहे विहिरीचं पाणी झालं तर सर्वसामान्य जनतेला एक पॅरलल जे पाण्याचं कनेक्शन आहे ते मिळेल आणि त्या माध्यमातून पूर्वी जसा वापर विहिरींचा एक तीस चाळीस वर्षापूर्वी होत होता तसाच वापर ह्या विहिरींचा माझ्या परिसरातल्या जनतेला व्हावा म्हणून मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना साकडं घातलं होतं आणि माझी जी संकल्पना होती डोक्यातली ती त्यांनी मान्य केली आणि मान्य करून भरघोस म्हणजे पन्नास कोटीचा निधी ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघातील ठाणे भागासाठी त्यांनी दिला. आणि पुढल्या सहा ते आठ महिन्यात, किती महिन्यात होणार असेल?
टोटल दोन वर्षाचा कालावधी.
दोन वर्षाचा कालावधी आहे, परंतु लवकरात लवकर त्याहीपेक्षा आधी ह्या विहिरींचं पुनरुज्जीवन करावं आणि जेणेकरून सर्वसामान्य जनतेला ते पाणी उपलब्ध होईल अशी व्यवस्था करावी. महापालिकेच्या माध्यमातून आमचे कुलकर्णी साहेब अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी ह्या विहिरींच्या पुनरुज्जीवनाच्या कामासाठी केलेलं आहे.
आर्थिक दुर्बल आणि एकल महिलांना स्वयंरोजगाराची संधी देत त्यांना आत्मनिर्भर बनवण्याचा अनोखा उपक्रम ठाणे महापालिकेनं आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि एकाकी महिलांच्या स्वयंरोजगारासाठी धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजना राबवली असून त्याचा लाभ ठाण्यातील दहा हजाराहून अधिक महिलांना झाला आहे. ठाणे महापालिकेनं धर्मवीर आनंद दिघे स्वयंरोजगार योजनेअंतर्गत गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात अर्ज मागवले. अवघ्या महिनाभरात तब्बल तेरा हजार सहाशे अडतीस अर्जांचा पाऊस पडला. त्यामुळे पालिकेनंही या योजनेसाठी अठरा कोटींचा निधी मंजूर करून या योजनेला अखेर सुरुवात केली. या योजनेअंतर्गत सुमारे चार हजार आठशे तीस शिलाई मशीन्स आणि पाच हजार दोनशे अठ्ठावन्न घरघंट्यांचं वाटप सुरू झाले. या योजनेअंतर्गत सर्व प्रभाग समित्यांमधील लाभार्थ्यांना चार हजार चारशे तीस शिलाई मशीन आणि पाच हजार दोनशे अठ्ठावन्न घरघंटींचं वाटप करण्यात येणार आहे. गजानन महाराज यांचा प्रकट दिन निमित्त ठाण्यातील श्री गजानन महाराज प्रकट मठामध्ये भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. गेली पंचेचाळीस वर्ष गजानन महाराज प्रकट दिन इथे साजरा होतोय. तीन दिवस धार्मिक उपक्रम राबवले जातात. सकाळपासून अभिषेक, पूजा आरती करण्यासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. तसंच इथे महाप्रसादाचाही लाभ घेण्यात आला.
उपासना, नामस्मरण, दर गुरुवारचं भजन प्रवचन असा कार्यक्रम असतो. पूर्वी सहली काढायचो, चारशे एकोणनव्वद बसच्या सहली झाल्या, पण आता त्या बंद केल्यात. दर गुरुवारचं भजन नामस्मरणाकरता सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी येतात ती माणसं फार चांगल्या विचाराची, चांगल्या मनाची अशी असतात.
आज संपूर्ण दिवस कशा प्रकारे?
आजचा दिवस म्हणजे सकाळी बघा, आधी मुख्य म्हणजे तीन दिवसाचा उत्सव असतो. तिन्ही दिवस अखंड पारायण चालू होतं, नामस्मरण चालू होतं, वीणा चालू होती आणि आजचा दिवस रात्रीपर्यंत ही दर्शन करून लोक शिरा, झुणका भाकरी अशा तऱ्हेचं आपल्याला प्रसादाचं वाटप असतं आणि त्या तऱ्हेने सुंदर लोकांची व्यवस्था केली जाते. जय गजानन करदे आनंद.
महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी आर टी ई कायद्यात केलेला बदल रद्द करून सन दोन हजार नऊमध्ये संसदेत पारित झालेल्या कायद्याची अंमलबजावणी करावी, यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेकडो पालकांच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. यावेळेला प्रशासन आणि मुख्यमंत्र्यांनी आमची मागणी मान्य न केल्यास उपोषण करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार नऊमध्ये संसदेत पारित झालेल्या आर टी ई कायद्याची अंमलबजावणी करून खाजगी इंग्रजी शाळेत पंचवीस टक्के गरीब, वंचित, अपंग, दुर्लभ घटात घटकातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणाचा अधिकार द्यावा. पंजाब कर्नाटक राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं आर टी ईमध्ये केलेला बदल रद्द करावा. आर टी ईमधून खाजगी शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना आणि यापुढे आर टी ईमधून शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आर टी ई कायद्याप्रमाणे मिळणाऱ्या सर्व सुविधा शालेय प्रशासनानं देण्यात याव्यात आणि आर टी ई कायद्यातून विद्यार्थ्यांना सुविधा न देणाऱ्या विद्यार्थ्यांना पालकांना वेठीस धरणाऱ्या शालेय शिक्षण संस्थेची मान्यता रद्द करावी. या मागण्यांसाठी धडाकेबाज युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना सोळा फेब्रुवारी रोजी निवेदन देऊनही दखल न घेतल्यानं शेकडो पालकांसह ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर लक्षवेधी आंदोलन करण्यात आलं. आमच्या आंदोलनाची दखल जर मुख्यमंत्री आणि शासनानं घेतली नाही तर उपोषणाचा इशारा या सर्व पालकांनी आणि संघटनेनं यावेळी दिला.
जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या म्हणजे आम्ही आठ दिवस दहा दिवसाच्या नंतर आम्ही इथे उपोषणालाही बसू, रस्ता रोकोही करू. पण रस्ता रोखल्यावर तुम्हीच मुख्यमंत्री साहेब आणि गृहमंत्री साहेब असतील किंवा अजितदादा असतील यांना विनंती आहे की गरिबांच्या मुलांना न्याय द्या. गरिबांच्या पॅरेंट्सवरती केस टाकून तुम्ही त्यांना अरेस्ट करू नका, कारण आम्ही जे लढतो आहोत ते आम्ही कुठल्या श्रीमंतांसाठी ही लढाई नाही आहे. ही गोरगरिबांची, वंचितांची, दुर्लभांची, अपंग, अनाथ मुलांच्यासाठी ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आम्ही आमचा जीव जरी गेला तरी आम्ही पाठी हटणार नाही, पण तेवढी वेळ तुम्ही येऊ देऊ नका. आमची विनंती आहे तुम्हाला सरकारला की, कारण ही राजकीय लढाई नाही आहे, ही गोरगरिबांच्या न्याय हक्काची लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण सर्वांनी या गोरगरिबांच्या हिताचं निर्णय घेऊन गोरगरिबांच्या मुलांना आर टी एचा जो कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षण दे द्यावं ही सर्वांना विनंती.
मराठी शाळेला लागू केलं आहे का? त्या इंग्रजी शाळेला कधीपासून लागू केलं आहे?
ज्या इंग्रजी शाळेचा जो कायदा आहे पंचवीस टक्के आरक्षणाचा, तो गरिबांच्या मुलांसाठी दोन हजार नऊ मध्ये संसदेमध्ये पारित झाला होता. त्याच कायद्याप्रमाणे आतापर्यंत सर्व शिक्षण गरिबांच्या मुलांना मिळत होतं. पण याच वर्षी या सरकारला असं का वाटलं की गरिबांच्या मुलांचं शिक्षण काढावं? हे कुठेतरी चुकीचं आहे. जर तुम्ही खरंच गरिबांच्यासाठी आहात, मायबाप सरकार तुम्ही खरंच गरिबांचे वाली आहात, तर या गरीब मुलांच्या शिक्षणाचा कायदा त्यांच्यापासून हिसकावून घेऊ नका. त्यांना दोन हजार नऊच्या कायद्याप्रमाणे गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळू द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. हे शासन सर्वसामान्यांच्या जीवनात बदल घडवणारं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. घड्याळ चिन्हावरून जितेंद्र आव्हाडांचा अजित पवार गटाला टोला आणि विहिरींच्या पाण्याचं होणार संवर्धन, आमदार प्रताप सरनाईक यांची संकल्पना. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.